व्हेज असो किंवा नॉनव्हेज, जर त्यात गरम मसाला पावडर वापरलेली असेल तर जेवणाची चव दुप्पटपटीने वाढते. आज मी तुमच्यासोबत घरगुती पद्धतीने अर्धा किलोच्या अचूक प्रमाणासह गरम मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे. गरम मसाला पावडर तयार करत असताना काही गरम मसाले तिखट असतात तर काही गरम मसाले कडू असतात. जर त्यांचं योग्य प्रमाण आपण घेतलं नाही तर गरम मसाला कडू किंवा जास्त तिखट होऊ शकतं आणि त्यामुळे जेवणाची चव बिघडू शकते. आज जी गरम मसाल्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, जर तुम्ही एकदा हा गरम मसाला तयार करणार घरच्या घरी तर पुन्हा तयार कराल, ह्याची चव तुम्ही विसरणार नाहीत. कारण अर्धा किलो गरम मसाला पावडरच्या प्रमाणात अख्ख्या मसाल्यांचं योग्य प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे, त्यामुळे मसाला कडू किंवा जास्त तिखट होणार नाही. अर्धा किलो गरम मसाल्याचं प्रमाण पाहूया. इथे घेतलेलं आहे चक्रीफूल 40 ग्रॅम, त्रिफला 40 ग्रॅम, लवंग 30 ग्रॅम, काळी मिरी 30 ग्रॅम, काळ्या रंगाची मोठी वेलची 30 ग्रॅम आणि हिरव्या रंगाची वेलची 10 ग्रॅम असे दोन्ही मिळून मी 40 ग्रॅम वेलची घेतलेली आहे. ही आहे जावेत्री. तर इथे मी दोन प्रकारचे जावेत्री घेतलेले आहेत. एक एकदम पिवळ्या रंगाची असते आणि एक लाल रंगाची असते. तर दोन्ही मी 15-15 ग्रॅम घेतलेलं आहे, म्हणजेच मी पूर्ण दोन्ही मिळून 30 ग्रॅम जावेत्री घेतलेली आहे. जिरे 80 ग्रॅम आणि शाही जिरे 80 ग्रॅम असं दोन्ही एकत्र करून मी घेतलेलं आहे. जिरेपेक्षा शाही जिरे आकाराने लहान असतं, तर हे दोन्ही मी मिक्स करून घेतलेलं आहे 80-80 ग्रॅम. दालचिनी 100 ग्रॅम आणि तेजपत्ता 20 ग्रॅम घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला गरम मसाल्यासाठी लागणार आहे. गरम मसाला पावडर तयार करण्यासाठी सर्व अख्खे मसाले भाजून घेऊया. सर्वात अगोदर पॅनमध्ये घालूया मोठी वेलची, हिरवी वेलची आणि चक्रीफूल. आता आपल्याला मंद आचेवरच सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत आणि मसाले तोपर्यंतच भाजायचे जोपर्यंत ते गरम होत नाहीत. आपल्याला जास्त भाजायचे नाहीयेत, फक्त गरम हाताला लागले की लगेच ते काढून घ्यायचे. तर इथे वेलची चक्रीफूल भाजून झालेलं आहे, म्हणजे गरम झालेले आहेत. लगेचच आपण मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. परातीमध्ये सर्व मसाले भाजून काढायचे आहेत आणि आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता इथे मी घेतलेलं आहे जावेत्री. जावेत्री सेपरेटच भाजायची कारण ती पटकन गरम होते, जास्त वेळ लागत नाही. त्यामध्ये दुसरे कोणते मसाले घालायचे नाही. अगोदर मी वेलची घातली कारण ते सर्व तिन्ही पदार्थ थोडे असे मोठेच होते आकाराने, तर तिन्ही पदार्थ भाजल्यानंतर आपल्याला जावेत्री भाजून घ्यायची आहे. जावेत्रीसुद्धा हलकी गरम झाली की लगेच ती काढून घ्यायची आणि शाही जिरे आणि जिरे मी दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. सगळे अख्खे गरम मसाले चांगल्या क्वालिटीचे बाजारातून आणायचे आणि त्या आणल्यानंतर निवडून सुद्धा घ्यायचे, कारण त्यात काहीही खडे कचरा असू शकतो, तर ते काढून घ्यायचं, त्यानंतरच हे मसाले भाजून घ्यायचे. जिरेसुद्धा मी परातीत काढून घेतले. आता त्रिफला घालूया, त्याचबरोबर लवंग आणि काळी मिरी. हे तिन्ही पदार्थ सारख्या आकाराचे आहेत, त्यामुळे आपण हे तिन्ही पदार्थ एकत्र घालणार आहोत. आता हे सुद्धा थोडे गरम करून घेऊया.
जर ह्या मसाल्यांमध्ये मी जिरेसुद्धा आता भाजायला घातलं असतं तर जिरे पटकन करपून गेले असते आणि हे मसाले बाकीचे गरम झाले नसते. त्यामुळे सर्व मसाले एकदम भाजायला घालायचे नाही, नाहीतर ते पटकन लहान आकाराचे मसाले असतील तर ते करपून जातील आणि मोठ्या आकाराचे असतील तर ते भाजले जाणार नाहीत, म्हणजे गरम होणार नाहीत. आता हे मसालेसुद्धा मी भाजून घेतले, हे सुद्धा परातीमध्ये काढून घेऊया. आता इथे दालचिनी घालूया. दालचिनी घातल्यानंतर त्याचे असे थोडेसे तुकडे करून घेऊया, म्हणजे ते सगळ्या बाजूने चांगले भाजले जातील. गरम मसाले का भाजतोय आपण, कारण गरम मसाले भाजल्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं तरी ओलसरपणा असेल किंचितसं तर ते निघून जातं आणि हे मसाले भाजल्यानंतर कुरकुरीत होतात आणि ते नंतर बारीक वाटले जातात. त्यामुळेच आपल्याला हे मसाले गरम करून घ्यायचे आहेत, भाजायचे नाही आहेत. जर तुम्ही इथे मसाले जास्त भाजलेत तर त्याचा जो सुगंध आहे, त्याची चव आहे ती निघून जाईल आणि जी चव गरम मसाल्याला हवी आहे ते लागणार नाही. त्यामुळे आपल्याला हलके गरम करून हे मसाले घ्यायचे आहेत. दालचिनीसुद्धा भाजून झाल्यानंतर ते सुद्धा मी परातीमध्ये काढून घेतलं. आता आपण घालूया तेजपत्ता. तेजपत्तासुद्धा हलकासा गरम करून घेऊया. हे मसाले हलके तुम्ही गरम करून घेतले तर त्याची चव नक्कीच वाढते, पण जर तुम्ही जास्त भाजलेत तर ह्याची चव आणि सुगंध कमी होतो. त्यामुळे लक्ष ठेवायचं आहे की आपल्याला हे मसाले गरम करून घ्यायचे आहेत. तेजपत्तासुद्धा आता याच परातीमध्ये मी काढून घेणार आहे. आता हे सर्व मसाले असे वर खाली करून घ्यायचे आणि काही वेळासाठी पूर्णपणे हे मसाले थंड होऊ द्यायचे, म्हणजे काही वेळाने हे मसाले थंड झाल्यानंतर एकदम कुरकुरीत होतात आणि वाटले जातात. हे मसाले उन्हात बिलकुल सुकवायचं नाही, कारण उन्हाचं टेम्परेचर जे असतं ते आपल्याला कधी कधी कळत नाही आणि मग पटकन हे मसाले जास्त गरम होतात आणि त्याची चव आणि सुगंध निघून जातो. त्यामुळे उन्हात बिलकुलही हे गरम मसाले सुकवायचे नाहीयेत, जर तुम्हाला मसाल्यांची चव तशीच्या तशीच ठेवायची असेल तर. अख्खे मसाले पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता मी दालचिनी आणि तेजपत्त्याचे असे बारीक तुकडे करून घेणार आहे. हे ह्यासाठी की मी हे मिक्सरला गरम मसाला वाटणार आहे आणि मिक्सरला वाटताना हे गरम मसाले जर आपण असे मोठे मोठे तुकडे ठेवले तर मिक्सर खराब होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला थोडेसे बारीक बारीक तुकडे सगळ्या गरम मसाल्यांचे करून घ्यायचे आहेत. आता मिक्सरमध्ये बसेल इतकं थोडं थोडं गरम मसाला आपल्याला घालायचा आहे आणि बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मसाला तयार करत असताना जेही भांडे तुम्ही वापराल ते सगळे कोरडे असले पाहिजेत. जर कुठेही ओलसरपणा असेल तर हा मसाला पटकन खराब होऊ शकतो. जर तुम्ही सगळे कोरडे भांडे वापरले तर एक वर्ष हा मसाला चांगला टिकेल. हे पहा, इथे मी बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही पावडर आपण चाळून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठी परात घ्यायची. पीठ चाळण्यासाठी जी चाळणी वापरतो ती चाळणी घ्यायची आणि त्यात हा मसाला घालून चाळून घ्यायचं. अशी बारीक चाळणी घेतल्यामुळे मसाला एकदम बारीक असा चाळला जाईल आणि त्यात काही मोठे तुकडे राहिले असतील गरम मसाल्याचे तर ते चाळणीमध्ये वेगळे होतील. आता हा गरम मसाल्याचा अख्खा तुकडा राहिलेला आहे, मोठे मोठे तुकडे आहेत. आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि त्यात बाकीचे अख्खे मसाले दळायचे राहिलेले आहेत त्यातले थोडे घालूया आणि पुन्हा बारीक पावडर तयार करून ती सुद्धा चाळून घेऊया.
चाळून झाल्यानंतर पहा, एकदम बारीक असा गरम मसाला इथे तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व मसाले मी चाळून घेणार आहे आणि गरम मसाला पावडर तयार करून घेणार आहे. तर सर्व मसाले असेच वाटून घेऊया. अर्धा किलो प्रमाणात हा गरम मसाला आहे, त्यामुळे सतत आपल्याला हा गरम मसाला वाटायचा नाहीये, अधूनमधून थांबायचा आहे, कारण जर मिक्सरचं भांडं जास्त गरम झालं तर मिक्सर खराब होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला अधूनमधून थोडं गॅप देऊन हा गरम मसाला वाटून घ्यायचा आहे. अर्धा किलोपेक्षा जास्त प्रमाणात गरम मसाला तयार करायचा असेल तर जे प्रमाण मी सांगितलेलं आहे त्याच्या डबल प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही अर्धा किलोपेक्षा जास्त गरम मसाला तयार करणार असाल तर तुम्ही गिरणीमधून दळून आणा, पण इथे मी अर्धा किलोच गरम मसाला तयार करत असल्यामुळे मिक्सरलाच मी वाटून घेणार आहे. दुसरी गोष्ट, इथे आपण अर्धा किलोच गरम मसाला तयार करत आहोत. जर गिरणीमध्ये दळायला नेलं तर त्यामध्ये अजून 50 ते 60 ग्रॅमची घट होईल आणि मसाला आपला थोडा कमी होईल. जर तुम्ही जास्त प्रमाणात दळत असाल तर काही प्रॉब्लेम नाही इतकी घट झाली तर, कारण तेवढा मसाला तुम्ही घरात मिक्सरमध्ये वाटू शकत नाही, मिक्सर खराब होऊन जाईल. सगळा गरम मसाला वाटून मी चाळून घेतलेला आहे आणि मस्त बारीक असा गरम मसाला तयार झालेला आहे. गरम मसाला सगळा वाटून झाल्यानंतर गरम असतं ते मिक्सरमधून काढल्यामुळे, त्यामुळे आपल्याला पूर्ण गरम मसाला पावडर थंड करून घ्यायचा आहे अगोदर. त्यानंतरच एका हवाबंद बरणीमध्ये हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. कोणतेही अख्खे मसाले कमी जास्त न होता एकदम अचूक प्रमाणासह घरगुती गरम मसाला इथे तयार झालेला आहे. आता ह्या बरणीचं झाकण लावून ही बरणी एकदम कोरड्या जागी ठेवायची आहे, जराही पाण्याचा हात लावायचा नाही आणि घट्ट अशी बरणी बंद करून ठेवायची आहे, हवा लागता कामा नये. तरच हा मसाला वर्षभर चांगला टिकेल. कोणत्याही व्हेज किंवा नॉनव्हेज रेसिपीमध्ये तुम्ही हा गरम मसाला वापरू शकता आणि तुमच्या जेवणाची चव वाढवू शकता. हळद पावडर, गरम मसाला पावडर, धणे पावडर, लाल तिखट हे सर्वच मसाले बाजारामध्ये मिळतात, पण आजकाल त्यात खूप केमिकल्स आणि फूड कलर वापरले जातात. तर घरच्या घरीच असे मसाले एकदाच बनवा आणि वर्षभर टिकवा आणि स्वस्त राहा. जितकं जमेल तितकं बाजारातल्या मसाल्यांपासून लांब राहा. मसाल्यांचे अचूक प्रमाण वापरून अर्धा किलोच्या प्रमाणात घरगुती गरम मसाला आपण इथे तयार केलेला आहे. रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि वर्षभरासाठी हा गरम मसाला साठवून ठेवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत.